मोक्ष भाग 6. 3 महिन्यानंतर अमोली आपल्या नवीन कुटुंबात रुळण्याचा प्रयत्न करत होती. लक्ष्मीबाई तिला स्वीकारत नव्हत्या, मात्र आसपास तिचा सहवास अनुभवत होत्या. जानकी अमोलीला घरी रुळण्यासाठी मदत करत होती, पण लक्ष्मीबाई जानकीला विरोधही करत नव्हत्या. निळकंठाला आपल्या या नव्या भगिनीबद्दल जितकं कुतूहल वाटत होतं तितकाच मनात रागही होता. आपण शपथ घेतली होती काकासाहेबांना धडा शिकवणार म्हणून, ती काही अंशी सफल झाली. आता रावांना नक्कीच अद्दल घडेल या विचाराने निळकंठ बराच शांत झाला होता. तसा काळानुसार त्याच्या मनातला राग कमी झाला होता हे मात्र नक्की. केशव मात्र अमोलीसोबत मोजकंच बोले. नारायणरावांच्या मनातून तिच्याबद्दलचा राग अजून म्हणावा तितका कमी झाला नव्हता. हे सर्व अमोलीला जाणवत होतं, मात्र आपल्या माणसांपासून तिला दूर जायचं नव्हतं. कुटुंब म्हणजे काय असतं हे तिने प्रथमच अनुभवलं होतं. परिस्थिती कशी का असेना, मात्र आपले दोन्ही भाऊ, वडिलांच्या जागी असणारे काकासाहेब, आईच्या जागी असणाऱ्या लक्ष्मीबाई यांचं अव्यक्त प्रेम, आधार या 2 महिन्यात तिला जाणवला होता. याचं महत्त्व कळालं होतं. ज्या कुटुंब प्रेमापासून ती आजवर वंचित राहिली ते तिला हळूहळू उमगत होतं. जानकीची धडपडही तिला समजत होती. आता आपल्यामुळे या कुटुंबाला त्रास होईल असं वागता कामा नये, वारंवार ती स्वतःला बजावत आली होती. राव, हे एकदा नजरेखालून घाला. तुमच्यासाठी तोलामोलाची स्थळं सांगून आली आहेत. एकदा का तुमचा संसार मार्गी लागला की आम्ही मोकळे झालो. सावित्रीबाई रावांपुढे टिपणं ठेवत म्हणाल्या. अमोलीचा काही ठाव ठिकाणा? राव सावित्रीबाईंच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत म्हणाले. नाही जी, समद्या गावात कोणालाच ठाऊक नाही. त्यांची सखी ती नर्मदा, तिचं लग्न अगदी तडकाफडकी झालं. ती सासरी गेली, मग तिचा माग कसा काढायचा? गडी हात जोडून म्हणाला. ठीक आहे, तू जा. रावांनी हात उंचावला तशी त्याच्या अंगावरची शाल खाली ओघळली.
त्यांचा कृश झालेला देह, खोल गेलेले डोळे आणि मोजकं बोलणं खूप काही सांगून जात होतं. आपल्या लेकाला असं पाहून सावित्रीबाईंना गलबलून आलं. आता रावांना होणारे भ्रम वाढले होते. त्यावर उपचारही सुरू होते. अलीकडे त्यांना यमुनेची तीव्रतेने आठवण होई. मन तिच्याकडे झुकले की बुद्धी मात्र अमोलीच्या आठवणीत रमे. यमुना, आम्ही तुमचे अपराधी आहोत ही सल अखेरपर्यंत मनाला टोचत राहील. राव स्वतःशीच बोलत होते. सावित्रीबाईंनी पंतांकडे नजर टाकली. त्यांनी नजरेनंच दिलासा दिला. पुरुषोत्तमा, जुना सगळं विसरून जा. आपल्या चुकांसाठी स्वतःला माफ करा. नव्याने जीवनाची सुरुवात करा. एकदा का संसार सुरू की त्यात मन रमेल आणि आम्ही निश्चिंत होऊ. पंत, कसं माफ करू स्वतःला? आता मन कशातच रमत नाही. मन आणि बुद्धी यांचा ताळमेळ लागत नाही. आम्हाला केवळ एकदा अमोलीला डोळे भरून पाहायचं आहे. त्यानंतर आमचा प्राण गेला तरी बेहत्तर. रावांच्या डोळ्यात पाणी आलं. राव, काय बोलत आहे? अजून अख्खं आयुष्य पडलं आहे तुमच्या पुढे. आता जीव जाईल तर तो आमचा, मात्र त्याआधी तुमचा संसार पुन्हा सुरू झालेला पाहायचा आहे आम्हाला. पंत, ते आता शक्य नाही. राव शून्यात पाहत म्हणाले. काकासाहेब, थोडं बोलायचं होतं. अमोली मान खाली घालून बोलत होती. हे ऐकून नारायणरावांनी निळकंठाकडे पाहिले. यातला मतितार्थ समजून तो पुढे म्हणाला, बोला. आम्हाला केवळ एकदा रावांना भेटायचं आहे. अखेरचे डोळे भरून पाहायचं आहे. हे नातं कायमचं संपलं हे स्वतःच्या तोंडून सांगायचं आहे. आम्हास ठाऊक आहे या नात्याचं काही भविष्य नाही. पुढे दिसतो तो केवळ भयान काळोख, ज्यातून पुढे जाण्यास वाट नाही की मागे येण्यास मार्ग नाही. यामुळे आत्याबाईंच्या जाण्यास आम्ही नकळत जबाबदार आहोत ही मनातली सल थोडी का होईना कमी होईल. नारायणराव आपल्याच विचारात फेऱ्या घालू लागले. बराच वेळ शांततेत गेला. कोणी काही बोलत नव्हते. साऱ्यांचे लक्ष नारायणराव काय निर्णय देतात याकडे लागून राहिले होते. जा, जरूर जा. निळकंठ आणि केशव, तुम्ही दोघे हिच्या सोबत पंतांकडे जा. केवळ एकदा भेट घेऊन त्वरेने इकडे या. आणि हो, आम्ही सांगतो आहोत म्हणून लक्ष्मीबाईंनाही सोबत घ्या. नारायणरावांच्या परवानगीनुसार निळकंठ, केशव, अमोलीसह लक्ष्मीबाई पंतांकडे आले.
लक्ष्मीबाईंच्या मनात नसताना केवळ नवऱ्याचा आदेश म्हणून त्या सोबत आल्या होत्या. बाकी त्या संवादापासून दूरच राहणार होत्या. राव दारातून आत शिरताना अमोली त्यांची अवस्था पाहून चांगलीच हादरली. हे काय करून घेतलं आहे? इतकं मनाला लावून घेतात का तुम्ही? आणि हे तिघेजण तुझ्यासोबत? अहो, कुठे कुठे शोधलं नाही आम्ही तुम्हाला. कुठे गेला होतात इतके दिवस? पाहिलं ना तुमच्या विना काय अवस्था झाली आहे आमची. बोला अमोली. रावांच्या चेहऱ्यावर काळजी होती, आनंद आणि आश्चर्यही दाटून आलं होतं, पण त्याहीपेक्षा दुःख अधिक होतं. आम्हाला वाटलं या निळकंठाने शपथ घेतली त्यानुसार तुम्हाला गायब केलं की काय? राव, मागे व्हा आधी. सावित्रीबाईंच्या आवाजाने ते दचकून मागे झाले. अमोलीने थोडक्यात सारी हकीकत रावांच्या कानावर घातली. हे उत्तम झालं. आता आपल्या लग्नाला विरोध होणं अशक्य आहे. आई, अमोलीला कुटुंब आहे, चांगलं घराणं आहे, आपल्या तोलामोलाचं स्थळ आहे हे. बोलताना रावांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता होती, पण आवाज कापत होता. आता ते शक्य नाही राव. आपलं नातं तुटलं, अगदी कायमचं. कारण या नात्याला काही नाव नाही आणि सामाजिक मान्यताही मिळणार नाही. मात्र आम्हास आपल्या घरची मान्यता अधिक महत्त्वाची वाटते. आपण दुसरा विचार करावा. अमोली सावित्रीबाईंकडे पाहत म्हणाली. तेच म्हणतो आहोत आम्ही, पण यांना उमगले तर शपथ. सावित्रीबाई पुढे होत म्हणाल्या. दुसरा विचार? ते आता शक्य नाही. हा पुरुषोत्तमराव ज्याच्यावर जीव ओवाळून टाकतो त्याला कधी सोडून जात नाही. सांगा, आमचं काय चुकलं? तुमच्यावर जीव ओवाळून टाकला ही चूक झाली. आमचं सर्वस्व अर्पण केलं की तुम्हाला आधार दिला ही चूक झाली. म्हणून इतके दिवस आमच्यापासून दूर राहिलात. यमुना गेली, आम्हाला आधार हवा होता, तो न देता तुम्ही नारायणराव म्हणतील तशा वागलात. राव आराम खुर्चीचा आधार घेत म्हणाले. तब्येत नरम आहे आपली, विश्रांती घ्यावी. तुमची चूक इतकीच की आपण लग्न झालं असूनही आमच्या सहवासात राहिलात, आपलं सर्वस्व अर्पण केलं. तीच चूक आमची झाली म्हणायची. तुमच्यासोबत आमचंही पाऊल वाकडं पडलं. एखाद्याचा जीव जाण्यास आपण कारणीभूत आहोत ही भावना किती वाईट आहे. आत्याबाई गेल्या त्यासाठी आम्हीही कारणीभूत आहोत ही सल कायम मनाला टोचत राहील राव. यातून बाहेर पडण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतला आहे.
अमोली रावांना आधार देत म्हणाली, वा, तुम्ही केवळ स्वतःचा विचार केलात. आमचा विचार या आमच्या आईसाहेबांनी सुद्धा केला नाही, तर तुम्हाला कसा दोष द्यायचा? आता यमुना कायम आमच्यासोबत असते. राव शून्यात पाहत म्हणाले, ती गेली, पण तिच्या जाण्याला आपल्यासोबत आमच्या आई सावित्रीबाई तितक्याच जबाबदार आहेत. राव कसेबसे म्हणाले, राव, तोंड सांभाळून बोला. तुमचे नसते उद्योग आम्ही सांभाळून घेतले म्हणून, नाहीतर आज काय दिवस दाखवले असते तुम्ही देवच जाणे. सावित्रीबाई अमोलीकडे रागाने पाहत म्हणाल्या, वेळीच कान पिळला असता तर ही वेळच आली नसती. लक्ष्मीबाई अखेर न राहवून म्हणाल्या, मध्येच बोलताय, हा आमच्या घरचा प्रश्न आहे, तुम्ही बोलणाऱ्या कोण? सावित्रीबाई रागाने म्हणाल्या, ही पोरही आमच्याच घरची आहे म्हटलं. लाख चुकली असेल ती, पण तुम्ही तुमच्या लेकाला वेळीच आवरायला हवं होतं. लक्ष्मीबाई म्हणाल्या आणि अमोली त्यांच्याकडे पाहतच राहिली. आज अनेक दिवसांनी अनवधानाने का होईना त्यांनी अमोलीला आपलं म्हटलं होतं. या आता, झाला खेळ पुरे झाला. सावित्रीबाई दरवाजाकडे हात दाखवून म्हणाल्या, येतो आम्ही. तुमची याद आम्ही कायम हृदयात जपून ठेवू. काही चुकलं असेल तर माफ करा. आमचा हा निर्णय तुम्हाला मान्य असो अथवा नसो, तो योग्य आहे हे काही दिवसातच पटेल आपल्याला. अमोली रावांपुढे हात जोडून म्हणाली, थांबा, आम्हाला सोडून जाऊ नका जाऊ, एक खूप एकटे पडू आम्ही. बोलता बोलता राव खाली कोसळले. असं काय करता, तब्येतीला जपा. आपली साथ इथवरच होती म्हणायची. अमोली त्यांना सावरत म्हणाली, तू आलीस? रावांची नजर भिरभिरत होती. आता सगळेच त्यांच्या भोवती जमा झाले. मी इथेच आहे राव, अमोली त्यांचा हात धरत म्हणाली. नाही, आजवर केवळ भ्रम होत होते, आज प्रत्यक्षात आलीस. यमुने, ये बैस इथे. निदान माफ तरी कर आम्हाला की शिक्षा द्यायला आलीस. राव एकटेच बोलत होते. त्यांची अवस्था पाहून सावित्रीबाई चांगल्याच चटपटल्या. त्यांना जणू यमुनेचं अस्तित्व जाणवत होतं. घाबरून त्या इकडे तिकडे पाहत होत्या.
रावांचे बोलणे ऐकून यमुनाबाई त्यांचं डोकं आपल्या मांडीवर घेऊन बसल्या. त्यांची ऊब रावांना जाणवत होती. आम्ही म्हणालो होतो ना, तुमची साथ कधीच सोडणार नाही म्हणून. आणि पत्नी कधी पतीला शिक्षा देते? ते कसेही वागले तरी त्यांची साथ कधीच सोडत नसते. बघा, तुम्हाला सोबत न्यायला आलो आहोत आम्ही. चला या. यमुनाबाईंची कुजबूज रावांना अस्पष्ट ऐकू आली, तशी त्यांनी हसून मान डोलावली. राव, कोण आला आहे? आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत, काळजी करू नका, निळकंठ जवळ बसत म्हणाला. खरं तर तोही घाबरला होता. खरा राग या काकासाहेबांवर असला तरी या क्षणी तो मागचं सारं काही विसरून गेला होता. या या, अमोलीने पाठ फिरवली. अंतिम क्षणी साथ द्यायला यमुना आली बघा. आता आम्ही दोघे निघतो सोबतीने. तिचे प्रेम आम्ही ओळखू शकलो नाही, पण आता आमची ताटातूट अशक्य आहे. अखेर मनास ओळख पटली. आता खरा मोक्ष इथेच. रावांनी अमोलीच्या हातातून आपला हात सोडवला. तो यमुनाबाईंच्या हाती देत तिथेच त्यांनी मान टाकली, अगदी कायमसाठी. हे पाहताच सावित्रीबाई आणि अमोलीने एकच आकांत मांडला. लक्ष्मीबाई डोळ्यावर पदर घेऊन आपले अश्रू आवरायचा आणि सावित्रीबाईंना धीर देण्याचा प्रयत्न करू लागल्या. पंत धडपडत खाली कोसळले. गडी माणसे त्यांना सावरू लागली. इकडे यमुनाबाई मात्र संथ गतीने आपल्या पतीचा हात धरून समाधानाने वाड्याच्या बाहेर पडल्या, पुन्हा कधीही न परतण्यासाठी. क्रमशः. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.